प्रकाशा बॅरेजच्या भिंतीचे दगड निखळल्याने भरावाला धोका. प्रकाशा, शहादा तालुक्यातील प्रकाशा बॅरेजवर जाण्यासाठी केलेल्या भरावाची दगड पिचंग निखळत असल्याने भरावाला धोका निर्माण होत आहे. ही दगडी पिचंग तातडीने दुरुस्त करावी, अशी मागणी परिसरातील नागरिकांकडून करण्यात येत आहे. प्रकाशा येथील तापी नदीवर बॅरेज निर्मिती करण्यात आली आहे. या प्रकल्पात सध्या 70% जलसाठा आहे. उपसा सिंचन योजनेअभावी हा साठा शेतकरी बांधवांसाठी स्वप्न ठरत आहे. दरम्यान, एकीकडे बॅरेजमध्ये विस्तृत जलसाठा असताना केदारेश्वर मंदिर प्रवेशद्वाराजवळ असलेल्या बॅरेजच्या गेटकडे जाणाऱ्या भिंतीची दगडी पिचंग सातत्याने निखळत आहे. मातीच्या भरावाला लावलेले दगड बाहेर पडत असल्याने भराव धोक्यात आला आहे. तीव्र पाऊस आल्यास या भरावाला भगदाड पडण्याची शक्यता वाढली आहे. यामुळे जलसंपदा विभागाने तातडीने कारवाई करण्याची मागणी आहे. पावसाळ्यापूर्वी बॅरेजच्या भिंती तसेच दरवाजांची चाचपणी करण्याची आवश्यकता असतानाही योग्य ती कार्यवाही आजवर झालेली नसल्याने नाराजी व्यक्त करण्यात येत आहे. Emarathi News network, Akash Chingabhoi.
Emarathi News हे चॅनल सत्य आणि प्रामाणिकतेवर आधारित सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, आध्यात्मिक, राजकारण व प्रवास विषयांवरील माहिती सादर करून सकारात्मक बदल घडवण्यास कटिबद्ध आहे. पुढील लिंकवर क्लिक करून आजच चॅनलला सबस्क्राईब करा.